जमीन हक्कासाठी किसान सभेची SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने, अन्यथा तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. लाखो एकर जंगल, देवस्थान, इनाम, गायरान आणि इतर जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करा आणि भाजपच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य सरकारकडून अनावश्यक महामार्ग तसेच इतर उच्चभ्रू प्रकल्पांसाठी होत असलेले अविवेकी मनमानी आणि अन्याय भूसंपादन थांबवा यासह प्रमुख मागण्यांसाठी SANGLI च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. तातडीने जमीन अधिग्रहण थांबवा, अन्यथा शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारच्या मदतीनं हडप करून नवीन व जाचक जमीनदारशाही उभारू पाहणाऱ्या देशी विदेशी कॉर्पोरेट लॉबीविरुद्धचा संघर्ष तीव्र करण्याचा इशारा त्यांनी यावेळेस दिला.
अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आज राज्यभर जमिनीच्या हक्कासाठी आंदोलन करण्यात आले. SANGLI जिल्ह्यामध्ये देवस्थान इनाम वर्ग 3च्या जमिनी खालसा झाल्या पाहिजेत आणि त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर झाल्या पाहिजेत, याच्यासाठी अनेक वर्षापासून आम्ही आंदोलन करतो आहोत. या शेतकऱ्यांच्या मागण्यांकडं SANGLI जिल्ह्याच्या प्रशासनानं दुर्लक्ष करून उलट या शेतकऱ्यांची नावं 7/12वरून कमी केलेली आहे आणि या शेतकऱ्यांना कागदोपत्री उपरं ठरवण्यात आलेला आहे. याचा परिणामी या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे आज कर्ज मिळत नाहीत. त्यांना साधं या योजनेचं जे पाणी आहे ते पाणीसुद्धा त्यांना उचलण्याचा अधिकार राहिलेला नाही. त्यामुळं या आज या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कचेरीसमोर निदर्शनं केलेली आहेत. या निदर्शनातून या प्रशासनानं मार्ग जर काढला नाही, शेतकऱ्यांना जर दिलासा दिला नाही तर भविष्य काळामध्ये आम्ही आणखीन तीव्र आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
Bureau report, SBN Marathi.